पुण्यात सदाशिव पेठ येथे 12 विद्यार्थ्यांना कार चालकानं उडवल्याची घटना घडली होती. कार चालक दारू पिऊन कार चालवत होता. आता या प्रकरणात महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. आरोपी चालकाला काल पुणे न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी पोलिसांनी आरोपीच्या विरोधात सर्व पुरावे न्यायालयाच्या समोर मांडले होते. आरोपीकडे वाहन चालवण्याचा परवाना सुद्धा नव्हता. असं असताना त्यानं वाहन चालवण्याचं धाडस केलं आणि यातून हा अपघात घडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सर्व तांत्रिक पुराव्यांसह साक्षीदारांच्या माहितीच्या आधारे पोलिसांनी न्यायालयाला माहिती दिली. दारूच्या नशेत जयराम मुळे यानं काल चहा पिण्यासाठी थांबलेल्या 12 जणांना उडवलं होतं. यामध्ये विद्यार्थी गंभीर जखमी झालेत. पुणे शहरातील सदाशिव पेठ परिसरात भावे हायस्कूलजवळ चहा प्यायला आलेल्या MPSCच्या 12 विद्यार्थ्यांना एका कार चालकानं उडवल्याची घटना घडली आहे. हा कार चालक दारू पिऊन कार चालवत होता. दारू पिऊन कार चालवणाऱ्या ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यातील जखमी विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. शनिवारी संध्याकाळी पुण्यातील भावे हायस्कूलजवळ ही घटना घडली. या अपघातामध्ये 3 जण गंभीर जखमी तर 9 विद्यार्थी किरकोळ जखमी, तरी सर्व जखमींवर संचेती आणि मोडक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये 3 मुलींचाही समावेश असल्याची माहिती आहे. या घटनेचे CCTV footage समोर आले. घटनेची माहिती मिळताच त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी आणि स्थानिक आमदार हेमंत रासने उपस्थित राहिले. हेमंत रासने यांनी मुख्यमंत्र्यांना या घटनेची माहिती दिली. या सर्व विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार करण्यात यावेत असा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलाय. यांचा जो काही खर्च असेल तो शासन करणार आहे.